Maratha समाजाला आरक्षण मिळालं, मराठ्यांनी गुलाल उधळला, जल्लोष केला, पेढे वाटले, पण आता मराठा आरक्षण हे कायदेशीर चौकटीमध्ये टिकणार का याबाबत संभ्रम निर्माण झालाय. हा संभ्रम नेमका काय आहे पाहूयात आपण.
मराठा आरक्षणाबाबत राज ठाकरेंचा टोला. लोकसभा निवडणुकीआधी आरक्षण मिळणार? राष्ट्रवादी भाजपामध्ये आरक्षणावरून मतभेद. मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश मनोज जरांगे यांच्या हाती सोपवला. जरांगेंच्या या यशस्वी लढ्यानंतर राज्यभरात विजयाचा गुलाल उधळला जातोय, पेढे वाटले जात आहे. पण राज ठाकरे यांच्या एका ट्विटमुळे मराठा आरक्षणाविषयी संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. श्री Manoj Jarange Patil यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना, भगिनींना खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल ही अपेक्षा. एकीकडे राज ठाकरेंनी जरांगे आणि शिंदेंचं कौतुक केलं, तर दुसरीकडे निवडणुकीपूर्वी आरक्षणाची खरी परिस्थिती कळावी असा उपरोधिक टोलाही लगावला. यावर राज ठाकरे यांनी आरक्षणाचा संबंध निवडणुकीशी जोडू नये हा सल्ला सुनील तटकरे यांनी दिला.
राज ठाकरेंनी याचा निवडणुकीशी सुतराम संबंध लावू नये. आज सरकारने जे आरक्षण दिले ते निवडणुका नजरेसमोर दिलेलं नाही आहे. हे आरक्षण मराठा समाजाचा जो हक्क होता त्या हक्काचं पूर्णपणाने कायद्याच्या कसोटीमध्ये कसं निरसन होईल याचा तो प्रयत्नाचा भाग त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून अतिशय खंबीरपणाने पावलं सरकारने उचललेली आहेत.
दरम्यान राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत शंका व्यक्त केली आहे, पण मनोज जरांगे यांनी देखील प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा दिलाय.
काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं, एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किमान एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल.
Shinde सरकारने मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करत अध्यादेश काढलाय. या अध्यादेशात कुणबी नोंदी सापडल्यानंतर तातडीनं प्रमाणपत्र द्यावं असं म्हटलंय. सरकारने कुणबी नोंदी आढळलेल्या कुटुंबियांच्या सगळे सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य केली आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्यांच्या नातेवाईकांना देखील कुणबी म्हणूनच मान्यता मिळाली आहे. वंशावळीसाठी तालुका पातळीवरती समिती नेमली जाणार आहे. जो अध्यादेश दिलाय त्याबद्दल विधानसभेत लवकरच कायदा करण्यात येणार आहे. जालना आणि बीडमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अनेक मराठा बांधवांवर गुन्हे दाखल झाले. त्या मराठा आंदोलकांवरील राजकीय गुन्हे मागे घेण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. दरम्यान मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे भाजपामध्ये मतभेद निर्माण झालाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजाचं खच्चीकरण होत असल्याची भावना व्यक्त केली आहे. मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार आहे. त्यामुळे राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो.
वैयक्तिक प्रत्येकाची भूमिका असू शकते. भुजबळ साहेबांशी मी देखील चर्चा करेन, राणे साहेबांशी करेन. नेमकं काय केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आम्ही आणून देऊ.
दादांना, नारायण राणे साहेबांना नेमके काय म्हणायचं आहे ते मी समजून घेतो. माझ्या सुदैवाने चौदा ते एकोणीसमध्ये मराठा समाजाला जे एस सी बी सीचं आरक्षण माननीय देवेंद्रजींनी दिलं, त्याच्या कण आणि कणामध्ये मी इन्व्हॉल्व होतो. त्यामुळे ह्या विषयाचा मी खूप अभ्यास केला असल्यामुळे नाराजी दादांची काय आहे, दादांचं नेमकं काय म्हणणं आहे हे बघतो आणि मग मगच त्यावर बोलणं उपयोगी राहील.
मराठा आरक्षणामुळे महायुतीतच वाद होण्याची चिन्ह आहे. छगन भुजबळ आणि नारायण राणेंनी आरक्षणाला जाहीर विरोध दर्शवलाय. राज ठाकरेही मराठा आरक्षण मिळेल की नाही याबाबत साशंक आहेत. त्यामुळे मराठ्यांना खरोखरच टिकणारं आरक्षण मिळणार का हा प्रश्न विचारला जातोय. Bureau report, Saam T V news.